नमस्कार मैत्रिणो, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, इथं मी अर्धी वाटी वाटाणा घेतला आहे, पाहू शकता तुम्ही वल्ला वाटाणा मैत्रिणो बाजारात अगदी भरपूर आला. त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे मैदा. आता तुम्हाला वाटाण्यात मैदा म्हणजे नक्की काय आहे, मग पुढे तर पहा खूप खास अगदी सगळ्या म्हणतात ना सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी होणार आहे, पाहू शकता. आता इथे कढई ठेवली आहे गॅसवर, हा वाटाणा आपल्याला त्याच्यात टाकून द्यायचा आहे बरं का. हा उगाच साधारण असा थोडासा शिजला पाहिजे, जास्त बी नाही शिजवायचा. हे बघा, आता इथं दुसरी कृती करून घेऊ आपण. इथं एक वाटी सपाट मैदा आहे ना, तो आपण टाकून दिला आहे बरं का. ही सपाट वाटी अगदी दोन माणसांचा नाश्ता तर अगदी भरपूर करू शकते बा. इथं मी मीठ टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मीठ टाकून आपल्याला त्याच्यात टाकायचे अंडं. एक अंडंसुद्धा मी टाकणार आहे त्या मैद्याच्या पिठात. अजून एक वस्तू घालणार आहे, हो काय ईस्ट म्हणतात ना ते, हे सुद्धा टाकले मी अर्धा चमचा. आणि आता हे पूर्ण पीठ हलवून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण मिक्स करायचं पहा मैत्रिणी हे आपल्याला. आता याच्यात काय घालायचे पहा, अगदीच गरम पाणी घालायचे बरं का मैत्रिणी, आपल्याला जेवढं लागतं तेवढं, जास्त काही घालायचं नाही आहे. पाहू शकता तुम्ही, मी गरम पाणी घातलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं पीठ खूप छान फुगतं आणि खरंच कोणती बी गोष्ट केली की खरंच खूप भारी होती त्यांनी, पाहू शकता. आणि इथं मी जे अंडं घातलं आहे त्या अंड्याने तर अगदीच अप्रतिम ह्या पिठाला अगदीच चव लागते खूप छान. बघा पिठाचा गोळा केवढीसा झाला आहे, एक चपाती होईन एवढाच गोळा आहे, पण ह्या पिठापासून अगदी दोन माणसांचा भरपूर असा नाश्ता होणार आहे बरं का मस्तपैकी. मैत्रिणी, हा व्हिडिओ खास मुलांसाठी आहे बरं का. मग पहा, आपल्याला बनवायचा आहे बंद पुडीतला खाऊ, बंद पाकिटामधला खाऊ. पहा, मग हा बंद पाकिटामधला खाऊ कसा येतो तर पहा. मस्त इथं तेल ओतलं एक चमच्याभर आणि पीठ अगदी आपण झाकून ठेवणार आहे जरा वेळ. चला तोपर्यंत दुसरी पुढची प्रोसेस बघूया. वाटाणा अगदी छान हे झालेला आहे, पाहू शकता. आता त्याला आपल्याला असा जरा भरडून घ्यायचा आहे बरं का चमच्याने. तुम्ही चमच्याने भरडा किंवा तांब्याने किंवा ग्लासाने भरडलं तरीही चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटाणे असे दाबून घ्यायचे पहा.
आणि मैत्रिणींनो, खरंच नवीनच रेसिपी आहे आणि खरंच खूप छान आहे ही रेसिपी. आपण जशी म्हणतात ना करता येईल वेगवेगळ्या पद्धतीने तशी आपण करू शकतो. हा बंद पुडीतला बंद पाकिटामधला खाऊ आहे ना, अगदी त्या पाकिटामध्ये आपण खरंच खूप वेगवेगळे पदार्थ सुद्धा भरू शकतो, तुम्हाला आवडेल तसे. किंवा पनीर म्हणा, चीज म्हणा, गाजर म्हणा, असे भरपूर ह्या पाकिटात आपण टाकू शकतो. चला मग आता इथं जिरी मोहरीची अगदी छान फोडणी देते पहा. आपल्याला बनवायचं हे याचं सारण, वाटाण्याचं सारण करायचं. इथं अर्धा अर्धा कांदा हा बारीक कट करून घेतला, हा सुद्धा टाकला. एक मिरची घेतलेली ती सुद्धा मी बारीक करून टाकली पहा मैत्रिणी. त्याच्यानंतर अर्धाच टॅमॅटो आहे तो सुद्धा टाकला. म्हणजे सगळ्या वस्तू अगदी त्याला जेवढ्या सूट होतील तेवढ्याच टाकल्या, जास्त काही टाकल्या नाही पहा. आता इथं आपल्याला हे बघा मैत्रिणी, सॉरी तुम्हाला दिसलं नाही मी मसाला कोणता यूज केला, त्यावेळेस फोन माझा बंद होता, पण मी सांगू शकते याच्यात फक्त थोडीशी बेडकी मिरची पावडर आणि थोडासा मटण मसाला हे दोन गोष्टी टाकल्यात आणि आपली भाजी अशी छान हे करून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि कोथिंबीर आणि हिला आता छान अशी मिक्स करायची आणि थोडीशी पुन्हा दाबायची पहा अशा पद्धतीने, की आपलं सारण हे खूपच छान झालं आहे, पाहू शकता तुम्ही. कारण की बंद पाकिटामध्ये हे सारण आपल्याला भरायचे बरं का. पहा छान अगदी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण ते झालेलं सारण काढून घेणार आहे बरं का. आणि चवही खूप अप्रतिम, त्याच्यातही थोडंसं मीठ टाकलं आहे चवेपुरतं आणि पूर्ण टॅमॅटो बी अगदी मॅच झालेला आहे त्याच्यात, पाहू शकता तुम्ही. तसे मसाले तुम्ही तुमच्या आवडीने यूज करू शकता मैत्रिणींनो. पहा आता इथं हा पिठाचा गोळा घेतलेला आहे, थोडंसं मळून घेऊया आपण पुन्हा एकदा. थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आणि तो मळून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे अगदी छान असा गोळा तयार होतो मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. मी म्हणजे हाताला असं पीठ लावून घेते, जास्त बी नाही आहे, कारण की तो आपल्याला घट्ट गोळा बनवायचा नाही आहे, पातळच ठेवायचा आहे. पहा बरं, हे बघा. आणि पुन्हा आपण त्याला तेल लावून अगदीच ठेवणार आहे. बघा मस्त तेल लावलेलं आहे. असं हातानेच हे करून घ्यायचं, पाहू शकता तुम्ही. हाताने अगदी सरसर होऊन जातं. आणि तुम्हाला आता मी ह्या पाकिटाचे दोन प्रकार दाखवणार आहे. तुम्हाला जो योग्य वाटण की आपल्याला अशा पद्धतीने पाकिट बनवायचे तसं तुम्ही करू शकता मैत्रिणींनो. पहा बरं, अगदीच पातळ असं मी हे करून घेतलेलं आहे आणि काही खाली चिकटत नाही, काय नाही. तेल लावलेलं आहे म्हणलं अजिबात याला तेलाचं प्रमाण थोडं जास्तच लागतं, म्हणजे कसं आहे आपलं करेपर्यंत तेलाचं प्रमाण जास्त लागतं, नंतर आपल्याला काही एवढं तेल वगैरे लागत नाही. पहा इथं आपल्याला आता बनवायचे छानपैकी असं हा खाऊ झाकून ठेवण्यासाठी पाकिट तयार करायचे. पहा हा खास मुलांसाठी खरंच खूप छान नाश्ता आहे. मुले काय मोठे काय तुम्ही सगळे खाऊ शकता असा हा खाऊ आहे आणि चवेला बी खूप अप्रतिम होतं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, असं थोडं थोडं सारण त्याच्यात टाकून द्यायचं आहे, पण पूर्ण पाकिट फुल होणार आहे बरं का, असं नाही की हे रिकामं राहणार ते रिकामं राहणार. आणि प्रत्येक घडी त्याच्यावर टाकीत चालायचं आपल्याला, पाहू शकता तुम्ही. हे बघा, अशा पद्धतीने मी आता तुम्हाला एक किंवा दोन करून दाखवणार आहे मैत्रिणी, पाहू शकता. अशा पद्धतीने टाकीत चालायचे. पहा, कुठंही साईडला बेळ राहिलं नाही पाहिजे. आणि अजून एक पाकिटाचा प्रकार दाखवणार आहे, तो सगळ्यात सोपा आहे. आता मी हे पहिल्यांदा दाखवणार आहे, तसं मी त्याच पद्धतीने करणार आहे हे संपूर्ण. हे बघा, आता तुम्हाला याला कसा आकार द्यायचा, ह्या पाकिटाला चौकोनी द्यायचा का लंबकोळा द्यायचा, तुम्ही पाहू शकता कसा आकार द्यायचा आहे, करू शकता तुम्ही. आता इथं मी थोडासा चौकोनी लंबकोळी आकार दिलेला आहे, पाहू शकता हे बघा अशा पद्धतीने. आणि आता हे मी तुम्हाला दाखवते आता दुसरी पद्धत कशी करायची, त्याच्यापेक्षा ही पद्धत खूप छान आहे आणि सोपी आहे, पाहू शकता अगदी पटकनी झटकनी उरकणारी. हे बघा, अशा पद्धतीने आपण पाकिटात हा खाऊ भरला, मग तो असा पॅक करायचा आहे बघा. अगदी तुम्ही त्याला गोल आकार देऊ शकता, चपटा आकार देऊ शकता आणि खरंच खूप छान होतं. पहा, आहेत केवढीशी ते तुम्हाला दिसेन आता नंतर कसे मोठे मोठे होतात. पहा, आपल्या पाकिटाचं संपूर्ण मोठं होतं मैत्रिणी. हे बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण करून घेणार आहे बरं का. आणि किती पाकिटं झाल्यात ते सुद्धा सांगणार आहे बघा. अगदीच इथं 6 पाकिटं आपली तयार झाल्यात मैत्रिणी. चला आता इथं पॅन ठेवला आहे मी, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकणार आहे, जास्त बी नाही, पाहू शकता तुम्ही. हे बघा, थोड्या तेलातच मस्त असे तयार होणार आहेत आपले खास मुलांसाठी. मैत्रिणी, व्हिडिओ खूप छान आहे, काहीतरी वेगळं बनवलं की मुलंसुद्धा आवडीने खातात बरं का. हे बघा, आता मी हे प्रत्येक गोष्ट अशी पॅनमध्ये ठेवते, कारण की सगळं तर काय बसणार नाही, तीन तीनच बसणार आहे आणि जास्त चिकटून बी आपल्याला ठेवायचं नाही, कारण की त्याचा थोडंसं फुगतं, त्याच्यामुळं थोडं पांगूनच ठेवायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी ठेवणार आहे बरं का, पाहू शकता. आणि त्याच्यावर आपण हे बघा मस्त तेल आणि गॅस एकदम बारीक करायचं बरं का मैत्रिणींनो. आणि त्याच्यावर आता आपल्याला ठेवायचे झाकण. 1-2 मिनटं झाकण ठेवून पुन्हा पाहायचे, खाल्ली बाजू चांगली भाजलेली असते बघा, छान अगदी मस्त फुगलेत. आणि आता मी पलटी मारणार आहे पहा. हे बघा रंग बी किती छान आला आहे, पाहू शकता तुम्ही, खूप छान आलेला आहे. कलर खूप छान आला आहे मैत्रिणींनो. पण पुन्हा आपल्याला 1 मिनटंभर मी झाकण ठेवणार आहे, पण ते काही तुम्हाला दाखवणार नाही, पण ठेवा. हे बघा थोडंसं ठेवताना मी दाखवते वाटलंच तर. हे बघा असं प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळेस पलटी करतो त्यावेळेस झाकण ठेवायचं मैत्रिणी. हो का, अगदी छान असे तयार झालेले आहेत, पाहू शकता सुंदर. आणि तेल आपलं जसं आहे तसंच आहे त्याच्यात, याला तेलही लागत नाही एवढं आणि खरंच खूप छान होतात. तुम्ही अशा गोष्टी मैत्रिणींनो तुम्ही चहासोबत करा, नाश्त्याला करा, सण 4 वाजता केल्यानं भूक लागली तरी चालेल. आणि खरंच हे एकदा ही रेसिपी अशा पद्धतीने करून पहा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली का नाही आवडली हे सुद्धा तुम्ही मला सांगा. आणि कुणी नवीन असेल त्यांनी एक लाईक एक कमेंट करा. खूप छान लागतात आणि चवीला खूप अप्रतिम लागतात हे बंद पाकिट मैत्रिणींनो. नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. अगदी बटाट्याचं म्हणा भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. दुसरा बी हे का दुसरी बी साईड मी टाकून देते तिन्ही, हे सुद्धा आपण हे करून घेऊ. याला काही तेल वगैरे लागत नाही, एवढं तेलकट होत नाही, काय नाही, जास्त तेल नाही लागत मैत्रिणींनो, पाहू शकता. आणि खरंच खूप म्हणजे खूप छान होतं हे. तुम्ही जर एकदा ही रेसिपी केली ना मैत्रिणींनो, खरंच आठवड्यातून एकदा दोनदा करसान आणि आपल्या मुलांना खायला देसान, एवढी छान लागते ही रेसिपी. पहा काय सुंदर कलर आला आहे, गोल्डन पहा ना, एवढा अप्रतिम कलर आला आहे त्याला, पाहू शकता तुम्ही. पहा दिसतो का नाही सुंदर कलर मैत्रिणींनो. चला मी तुम्हाला आता आहे ना भरून दाखवते. पहा किती सुंदर दिसतात, प्रत्येक पॅकेट किती छान दिसते आणि अगदीच मऊ लुसलुशीत आणि अगदीच फुगलंय बी छान. पहा त्याला जाळी बी आली. आता कट करून दाखवते बरं का. हे बघा, ते तुम्ही सॉसबरोबर खा, अगदी चटणीबरोबर खा, दह्याबरोबर खा, खरंच खूप छान लागते मैत्रिणींनो, पाहू शकता. चला मग उद्या असंच व्हिडिओ घेऊन येऊ मैत्रिणींनो. बाय.